नमस्कार शेतकरी मंडळी आज पिंपळगाव बसवंत आणि मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दरोजचे ताजे भाव पोचवत ता आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसेच आमचं फेसबुक पेज राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात आज पिंपळगाव बसून बाजार समितीमध्ये अकरा हजार सातशे क्विंटल लाल कांद्याची ओळख झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार दोनशे मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सातशे पन्नास रुपयांनी झाली आज पिंपळगाव बसून बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव चारशे रुपये मिळाला मंडळी हे होते पिंपळगाव बसून बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव आता पाहुयात मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज मनमाड बाजार समितीमध्ये चार हजार पाचशे क्विंटल लाल कांद्याची ओळख झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार आठशे चौदा रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सातशे रुपयांनी झाली आज मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव दोनशे रुपये मिळाला मंडई हेवते पिंपळगाव बसवंत आणि मनमाड बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी राजा चॅनलला सबस्क्राईब करा